वर्धा बस स्थानक बनले तळीरामांच्या आरामाचा अड्डा. वितरित करण्याकरिता पाठवलेल्या वृत्तपत्रांची देखील होते अफरातफर. वर्धा शहरातील बस स्थानकावर रात्री चक्क चौकशी ऑफिससमोर मद्यप्राशन करणाऱ्या तळीरामांचा आरामाचा अड्डा बनल्याचे दिसून येत आहे. वर्धा बसस्थानकावर रात्रीच्या वेळी काही प्रवासी प्रवासाकरिता थांबले असतानाचा हा प्रकार घडताना दिसून आलाय. या परिसरात मद्यप्राशन करणाऱ्या लोकांमुळे सर्वसामान्य जनतेत असुरक्षिततेची भावना निर्माण होत असल्याचे दिसून येते. एवढेच नाही तर जिल्हास्तरावर वितरित करण्याकरिता पाठवल्या जाणाऱ्या वृत्तपत्रांचे देखील बसस्थानक परिसरात अफरातफर करून साहित्य देखील चोरीला जात असल्याचा प्रकार नेहमीच घडत असतोय. परंतु रात्रीच्या वेळी सुरक्षा रक्षक गस्तीवर असताना सुद्धा असा प्रकार कसा काय घडू शकतो हे समजायला मार्गच उरला नाही. बसस्थानकावर थांबलेल्या प्रवाशांना दारुड्यांच्या असामाजिक वागण्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना नाहक त्रास होत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. तर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी बसस्थानक व्यवस्थापकांनी त्वरित या समस्येवर लक्ष द्यावे आणि स्थानकावर सुरक्षेची योग्य ती व्यवस्था करावी अशी मागणी प्रवाशांद्वारे करण्यात आली आहे. भूषण वानखडे, Jansangram news, Wardha.